होय मित्रांनो, धर्मवीर दोन नंतर प्रवीण तरडे यांचा देऊळ बंद दोन हा चित्रपट देखील प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. एका इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा प्रवीण तरडे, जे की धर्मवीर दोन या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत, त्यांनी असे सांगितले की सध्या धर्मवीर दोन हा चित्रपट खूप चर्चेमध्ये आहे. तर त्याविषयी भाष्य देखील करताना ते म्हटले की धर्मवीर दोन नंतर त्यांच्या लाईनअपमध्ये मुळशी पॅटर्न दोन या चित्रपटाची देखील त्यांनी घोषणा केली. म्हणजे की मुळशी पॅटर्न दोन हा चित्रपट देखील येणार आहे आपल्या भेटीस. मुळशी पॅटर्न एक याही चित्रपटाला प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला होता, परंतु त्यानंतर आता त्यांचा पुढचा एक चित्रपट देऊळ बंद दोन हा चित्रपट देखील येणार आहे बघा. म्हणजे जे मागच्या आपल्याला पार्टमध्ये गश्मीर महाजनी, मोहन जोशी दिसले होते आणि एक चांगल्या प्रकारचं वास्तव त्यांनी प्रेक्षकांसमोर मांडलं होतं, तशाच प्रकारची एक वेगळी घटना, एक चांग एक चांगलं वास्तव्य प्रेक्षकांसमोर देऊळ बंद दोन या चित्रपटाच्या भाग माध्यमातून ते आपल्यासमोर जे आहेत ते मांडणार आहेत. देऊळ बंद दोन आता परीक्षा देवाची असं या चित्रपटाचं नाव असणार आहे. त्यामुळे मी तरी एक्सायटेड एक्सायटेड आहे बघा देऊळ बंद दोनसाठी, कारण की आता प्रवीण तरडे यांचे खूप सारे चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. त्यामुळे एक चांगलं कंटेंट आपल्याला बघावयास भेटेल मला असं तरी वाटतं. धर्मवीर दोनला जर बाजूला ठेवलं तर मुळशी पॅटर्न दोन आणि परत त्यानंतर आता देऊळ बंद दोन या दोन्ही चित्रपटामध्ये आपल्याला कोणती कथा पाहावयास भेटेल यासाठी तरी मी खूप एक्सायटेड आहे. तुम्ही या दोन्ही चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.